कितपर्यंत जाते?
हात जाते वर आहे असं एवढा माझं तकलीफ होत होती.
हां हां हां, तकलीफ होते. थोडं समोर या, तुम्ही समोर या. हां, आता करा तसं हात पुन्हा. हां, कुठपर्यंत जायला तकलीफ होते?
इथे गेला समजा असा की तकलीफ होते.
हां, बरं, मा हां, तकलीफ होते.
असं असं काय असं काही तकलीफ होते.
कितपर्यंत? तिथपर्यंत जाते का? पूर्ण मागं न्या.
हां बरं. बस.
हां, ते करा. हां, हे हे पूर्ण जात नाही.
हा, हे बी जाते पूर्ण, हे बी जाते, पण असं थोडंसं काय तकलीफ गेली नाही एकदम असं.
उचललं की त्रास होते का?
हां हां
उचला ना, खुर्ची उचला, खुर्चीला धरून पहा. हां हां, ताकद लागते.
हम्म, ताकद लागते, आरामात घ्यायला लागते.
बरं, आराम घ्यायला लागते. मागं हात नाही हा एक दोन्ही हात मागं एकमेकाला पकडा, माझ्याकडं पाठ करा. हां हां, हे सहज सोपं होत नाही, इथपर्यंत जाते.
नाही तकलीफ होईल आता. हा.
ठीक आहे, वर करून पहा, मागं पुढं करून पहा, नाही होत. ठीक आहे, पूर्ण ताण बसते.
हम्म.
दुखणं कुठं जास्त आहे?
हे इथे हे दोन्ही बेल्ट आहे.
दोन्ही ह्या बेंडकीमध्ये.
हा बरं.
ठीक आहे, बरं, पाठीमागं कुठं दुखते का?
नाही, हे इथं दोन तीन दिवसापासून दुखायला लागतं एकाच साईड ते उचलून झालं.
बरं, हे दुख बरं, याच्यासाठी काय काय केलं तुम्ही?
मी इथे गेलो होतो ते नवथळीच्या इथे मालिश केली त्यांना, इथून इथपर्यंत.
बरं, हां हां,
इथेच मालिश मशीन लावायची. सात आठ दिवस केले, पंधरा दिवस म्हणे तो काहीच फरक नाही पडू राहिला.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
मग
ते त्यांनी त्यांचं काम केलं.
हा.
ठीक आहे, काही गोष्टी आपण वेगळ्या करून पाहू आणि काय फरक पडते ते पाहू. ठीक आहे, आज पहिलाच दिवस आहे तुमचा.
हा.
ठीक आहे, मी तपासलं, आता पुढच्या प्रोसेस करू आपण.
हा.